thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
आज पूरपट्ट्यातला दौरा आम्ही भिलवडीला आलो. भिलवडीमध्ये आम्ही सगळ्या जे लोक शिफ्टिंग झालेले आहेत, जे स्थलांतर झालेले लोक आहेत, त्यांना एका त्या शाळेमध्ये, शाळा नंबर 2मध्ये त्यांना ठेवलेलं आहे. तिथं त्यांची व्यवस्थेची पाहणी केली, व्यवस्था कशी चालली बघितली. त्यांच्याकडून चांगला रिपोर्ट आला की आम्हाला सगळं जेवण, भोजन, नाश्ता, पाणी, दूध आणि औषधाची सोय तिथं केलेली आहे. तसंच आम्ही आता औदुंबरच्या दत्त मंदिराच्या तिथं आलो. मंदिर जवळजवळ सगळं म्हणजे कळस सोडला तर बाकी सगळं पाण्याखाली गेलेलं आहे. भगवंताची तिथं देवघरामध्ये त्यांना शिफ्ट केलेलं आहे, त्यांचा आसरा तिथं घेतलेला आहे, त्याचं आम्ही दर्शन घेतलं. आज बघितलं तर हे 2 दिवस खूप वाटत होतं की मोठा पूर येईल काय येईल, पण तशी काही परिस्थिती नाही आहे. त्यामुळं निश्चितच सगळ्या ग्रामस्थांनी, सगळ्या नागरिकांनी थोडंसं जागृत राहून न भीता, न काय करता, आता सातारलाही पाऊस कमी झालेला आहे, तिथलंही पाणी उतरायला लागलेलं आहे. 8 TMC पाणी सोडण्याचा प्लॅन त्याचा आहे, पण जोपर्यंत पाणी कृष्णेचं पाणी आपल्याला खाली जात नाही तोपर्यंत ते 8 TMC पाणी खाली येणार नाही आहे. त्यामुळं जे पाणी खाली होईल तेवढंच पाणी वरून सोडलं जाईल. ह्या पद्धतीनं नियोजनबद्ध कारभार वर पण चाललेलं आहे. माझं वारंवार सातारच्या कलेक्टरशी बोलणं होतं. माझं काल अलमट्टी धर्माच्या कर्नाटक मंत्र्यांशी माझं बोलणं झालं, तर त्यांनीही डिस्चार्ज तो वाढवायचा प्रयत्न करतायत. आता डिस्चार्ज चालू आहे त्यांचा, पण त्या दृष्टिकोनातून पूर कसा थांबवता येईल आपणाला आणि लोकांची जमिनीची हानी असेल, कोणाच्या लोकांचा त्रास कसा कमी होईल ह्या दृष्टिकोनातून शासन आणि प्रशासन पुऱ्या ताकदीनं कामाला लागलेलं आहे. आणि जरी पूर वाढला, धोक्याची पातळीवरून पुढं आलं, परत जर आपत्ती तयार झाली तरी देखील शासन आणि प्रशासन पुऱ्या ताकदीनं सज्ज आहे. जिथं आता आम्ही काल लगेच आर्मीचे लोक आम्ही 120 लोक बोलवले की जेणेकरून कंट्रोल व्हायला पाहिजे. NDFचे लोक आपल्याकडे 20-25 लोक आहेत, बोटी आहेत आपल्यावर उपलब्ध. त्यामुळं आणि अन्न, पाणी, चारा जनावरांना शिफ्ट केलं तर त्यांच्या चाऱ्याची व्यवस्था केलेली आहे. लोकं शिफ्ट होतील, त्यांच्या अन्नपाण्याची सोय केलेली आहे. त्यासाठी पुरं शासन पुऱ्या ताकदीनं तुमच्या पाठीशी उभा आहे. आम्ही सध्या उभे आहोत. त्या दृष्टिकोनातून आपण न घाबरता, न काय करता, हट्ट न धरता आपण जे शासन प्रशासन जे आपणाला सूचना करेल त्या सूचनेचं आपण तंतोतंत पालन करावं, एवढीच विनंती.
भाऊ, नदीकडच्या सगळ्या लोकांची अशी मागणी आहे की याच्यावर कायमस्वरूपी काहीतरी तोडगा निघावा.
चाललाय.
लोकांच्या
हो हो, चाललाय, तो विचारधीन आहे. कारण कायमस्वरूपी तोडगा काय काढायचा हा प्रश्न आहे. त्यासाठी सर्वे व्हायला लागला आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंट रिपोर्ट तयार करायला लागलेत. ते महाराष्ट्र दिवस रिपोर्ट तयार करून दिल्ली गव्हर्नमेंटला पाठवेल, दिल्ली त्या तोडगा करेल. आता पूरग्रस्ताच्या काही भिंतीसाठी पैसे आम्ही आता सांगलीमध्ये इकडे तिकडे बाकी 4 ठिकाणी आम्ही आणलेत. तिथं पूर पहिल्यांदा आल्यानंतर आत पाणी येतं, तिथं पूरग्रस्त भिंती बांधायचं आम्ही पैसे आणले, आम्ही त्याचं हे करून आम्ही टेम्पररी करतोय, पण हे तेवढ्यात भागत नाही आहे. हे पुराची जी गावं आहेत त्यांना संरक्षण कसं मिळायला पाहिजे त्या दृष्टिकोनातून निश्चित शासनाचा विचार आहे.